हरवून गेलं रान तुझ्यात ग साजणी, घुंगरू तुझा पैजणाच वाजतय साजणी. हरवून गेलं रान तुझ्यात ग साजणी, घुंगरू तुझा पैजणाच वाजतय साजणी.
नमस्कार भावांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती डाव्या किडनीपासून ते उजव्या नागपुडीपर्यंत सर्वांचं स्वागत आहे. एकदम जबरदस्तमध्ये पचकन स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. ओके, तर <laughs> चला आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करून टाकूया. या सर्व फोटो टेलिग्रामवरती मिळतील आणि बीटमार्क शेक इफेक्ट डिस्क्रिप्शनमध्ये लिंक प्रोव्हाइड केली आहे. ओके, ते तुम्हाला ओपन करायचं आणि जे काय करायचं आहे ते काम पच्चीस करायचं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, नाहीतर मग तुम्हाला प्रॉब्लेम येऊन जाईल. पहिलेच सांगत आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघणे आहे. ओके, आणि त्यानंतर तुम्हाला दोन प्रोजेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचा आणि हो, व्हिडिओला एक लाईक करायचं आहे, सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. ओके, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि गोडशी कमेंटमध्ये कमेंट करायचं आहे तुम्हाला. कमेंट बॉक्स असंच दिलं नाही आहे यूट्यूबने मजा करायसाठी. ओके, रिकामा ठेवायसाठी दिलं नाही, त्याला भरायचं आहे. कमेंट पण तुम्हाला जबरदस्त करून टाकायचं आहे. तर चला इंस्टाग्रामवरती पण फॉलो करून टाका. चला चला जाऊ द्या, आता मी जास्त भाषण सांगत नाही, एवढेच बोलतो आणि मी माझे दोन शब्द इथेच समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला समोरचं पाहूया. ओके, तर तुम्हाला जे ते डिस्क्रिप्शनमध्ये एक बीटमार्क आणि एक शेक इफेक्ट हे तुम्हाला दोन्ही प्रोजेक्ट इम्पोर्ट करून टाकायचं आहे. करणे आवश्यक आहे, करणे कंपल्सरी आहे, तुम्हाला इम्पोर्ट करायचं आहे. इम्पोर्ट केल्यानंतर येऊन जायचं आहे एकदम आपल्या बीटमार्क प्रोजेक्टमध्ये. त्यानंतर आपण इथे येऊन जाऊ आपल्या बीटवरती बारा पॉईंट चार ही बीट आपल्याला आठवण ठेवायची आहे, कारण इथे एक लंबी बीट आहे म्हणजे आठवण राहूनच जाईल, नो विषय. त्यानंतर आपल्याला येऊन जायचं स्टार्टिंगला प्लसवरती क्लिक करायचं आणि आपल्या इमेजच्या फोल्डरमध्ये यायचं आहे. त्या फोल्डरमध्ये आल्यानंतर काय करायचं आहे की ज्या काही आपल्या इमेजेस आहे त्या इमेज अशा प्रकारे ॲड करायचं आहे. इथे हा जो लेअरचा ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करून डुप्लिकेट लेअर, परत प्लसवरती क्लिक करून परत मीडियामध्ये परत इमेज ॲड करायचं आहे आणि त्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट येतो तो कट करायचा आहे, परत त्याची डुप्लिकेट लेअर. ओके, अशा प्रकारे काहीसं तुम्हाला एक एक करून सर्व आपल्या ज्या काही इमेजेस आहेत त्या तुम्हाला ॲड करून त्यांचा डुप्लिकेट लेअर करत जायचं आहे. ओके, तर आपण इथे करून घेऊया त्या इमेजेस ॲड आणि अशा प्रकारे काहीशी डुप्लिकेट लेअर पण करून टाकू. त्यानंतर समोर येऊ आणि परत एक इमेज ॲड करून टाकू आणि त्यानंतर त्याची पण आपल्याला डुप्लिकेट करायची आहे. परत आपल्याला समोर यायचं आणि अशा प्रकारे इमेज ॲड करून ती आपल्याला इथपर्यंत लांबून घ्यायचं आणि तिचं पण आपल्याला डुप्लिकेट लेअर करून टाकायचं आहे. ओके, आता तुम्हाला काय करायचं आहे, एकदम स्टार्टिंगला येऊन जायचं आहे, म्हणजे जिथून आपण इमेजेस ॲड केल्या तिथे तिथे आल्यानंतर परत तुम्हाला जायचं आहे आपल्या फोल्डरमध्ये. तुम्हाला एक अशा प्रकारे मी डिस्क्रिप्शनला याची डाउनलोड लिंक तुम्हाला मी दिली आहे, तर सिम्पली तुम्हाला याला जे आहे ते डाउनलोड करून टाकायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट येतो तो आपल्याला अशा प्रकारे कट करायचा आहे. कट केल्यानंतर त्याला मूव्ह अँड ट्रान्सपरंटमध्ये जाऊन तुम्ही त्याचा साईज वगैरे वाढवू शकता, तुमच्या हिशोबानुसार ठेवू शकता. नो विषय, शंभर टक्के काम पच्चीस. ओके, त्यानंतर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे इफेक्टमध्ये यायचं. इफेक्टमध्ये आल्यानंतर ॲड इफेक्टमध्ये यायचं. हा जो आपल्याला क्रोमा की ऑप्शन दिसतो त्या क्रोमा कीवरती क्लिक करायचं आणि त्याच्या आपल्याला स्टँडर्ड सेटिंगमध्ये जायचं आहे. ओके, स्टँडर्ड सेटिंगमध्ये गेल्यानंतर जो काही आपला ब्लॅक कलर म्हणजे ग्रीनवाला इथे जो कलर असतो तो तुम्हाला ब्लॅक करून टाकायचा आहे. म्हणजे आपला जो काही ब्लॅक कलर असेल तो ब्लॅक कलर निघून जाईल. त्यानंतर परत त्याच्यावरती क्लिक करायचं, बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन बॉर्डर त्याची आपल्याला ऑन करायची आणि त्याचा जो काही तुम्हाला कलर सिलेक्ट करायचा असेल तो तुम्ही इथे करू शकता. ओके, तर आपण पिवळावाला करून टाकलाय. अशा प्रकारे काहीसं तुम्हाला इथे करून टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला परत काय करायचं आहे, इथे ग्रुप लेअर वगैरे एडिट कराव्या लागतील. त्यासाठी आपल्याला इथे काय करायचं आहे, परत समोर येऊन जायचं. ही जी लेअर आहे हिची आपल्याला इथून कॉपी लेअर करून टाकायचं आहे. कॉपी करून टाकू आणि त्याच्या शेवटच्या बीटवरती येऊन जा आणि तिथेच आपल्याला अशा प्रकारे काहीशी पेस्ट लेअर करून टाकायचे आहे. ओके, त्यानंतर आपण एकदम लास्टला जाऊ आणि त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून टाकू. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एकदम स्टार्टिंगला यायचं आहे. ही जी लेअर आहे ती आपल्याला अशा प्रकारे सिलेक्ट करायची आहे. ती सिलेक्ट केल्यानंतर खालून दुसरी इमेज, ओके, त्यानंतर एक इमेज सोडायची, म्हणजे आपण डुप्लिकेट केली आणि त्याची एक इमेज सोडायची आणि अशा प्रकारे काहीसं इमेज घ्यायचं आहे. वरच्या आपल्याला दोन म्हणजे दोन इमेज म्हणजे चार इमेज सोडून द्यायचं आहे, कारण दोन इमेजचे आपण डुप्लिकेट केले आहे. अशा प्रकारे काहीसं तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर हा जो तुम्हाला इथे ऑप्शन बघायला मिळतो, ओके, त्यानंतर तुम्हाला हा जो ऑप्शन बघायला मिळतो इथला मधला ऑप्शन, डिलीटच्या साईडचा जो काही मधला ऑप्शन आहे तो तुम्हाला इथे बघायला मिळून जातो. डिलीटच्या साईडला एक ऑप्शन आहे, त्याच्यानंतर एक ऑप्शन आहे. ओके, तर तुम्हाला मधल्यावाल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमचा जो काही असेल तो ग्रुप लेअर अशा प्रकारची इथे क्रिएट होऊन जाईल. ओके, त्यानंतर त्या ग्रुपला आपल्याला इथे वरती घेऊन जायचं आहे. ओके, अशा प्रकारे काहीसं वरती घेऊन जायचं आहे त्या आपल्या ग्रुपला. त्यानंतर आपल्याला परत काय करायचं आहे इथे, तर परत आपल्याला इथे ग्रुपमध्ये जायचं आहे. ग्रुपमध्ये गेल्यानंतर ज्या काही आपल्या एडिट ग्रुप या बटनवरती आपण क्लिक करून घेऊ. सिम्पली अशा प्रकारे आपला काहीसं लेअर क्रिएट झाली आहे. त्यानंतर परत त्याच्यावरती क्लिक करायचं, मूव्ह अँड ट्रान्सपरंटमध्ये जाऊन साईज वगैरे आपल्याला कमी करून घ्यायचं आणि कमी केल्यानंतर अशा प्रकारे काहीसे तिथे सेट करून टाकायचे आहे. ओके, त्यानंतर सेम ॲज तुम्हाला अशाच त्याचा स्ट्रोक तुम्हाला ऑन करायचा.
एक्सपोर्ट करून टाकायचं आहे. ओके, तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तोपर्यंत सर्वांनी सर्वांची काळजी घ्या. व्हिडिओ थोडासा मोठा झाला, माफ करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. इंस्टाग्रामला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, टेलिग्राम चॅनलला सर्च करून जॉईन करा, कारण सर्व मटेरियल टेलिग्रामवरती मिळून जाईल. ओके, तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी सर्वांची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.